नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत आदित्य ठाकरे आणि दिशा सालियनच्या केसबद्दल. मित्र हो, ज्या गोष्टी चावून चावून चोथा झालाय आणि ज्यांची चर्चा करायला भयंकर कंटाळा येतो, वैताग येतो, अशाच विषयांची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात करावी लागते. महाराष्ट्रातलं आजचं जे सरकार आहे, फडणवीस सरकार, हे वर्तमानापेक्षा भूतकाळात जगणारं सरकार आहे, हे लक्षात घ्या. इतके दिवस औरंगजेबाचा विषय चालला. काल RSSनी या विषयातली हवा काढून घेतली. औरंगजेब हा कालबाह्य विषय आहे असं म्हटलं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, यांची हवा निघून गेली. ते आंदोलन आता थंड झालेलं दिसतंय. म्हणून मग आपल्या प्रशासनातल्या गफलती झाकण्यासाठी यांनी आता नवा विषय शोधून काढलेला आहे, जो त्यांनी तयारच ठेवला होता, तो आहे दिशा सालियनचा. तुम्हाला माहिती आहे, दिशा सालियनची जी केस आहे ती 5 वर्षापूर्वीची आहे, म्हणजे जून 2020. 8 जून 2020ला या दिशा सालियनचा मृत्यू झाला. मालाडमध्ये आपल्या घरच्या गॅलरीतून 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. या मृत्यूविषयी अनेक अफवा होत्या. दिशा सालियनने आत्महत्या केली का? तिचा अपघाती मृत्यू झाला का? तिचं नेमकं काय झालं? त्याच्या मृत्यूला राजकीय रंग आहे का? याचीही चर्चा झाली होती पूर्वी. दिशा सालियन ही सुशांत सिंग राजपूत याची PR manager होती. त्यामुळे दिशा सालियनचा मृत्यू झाल्यानंतर काही दिवसांनी म्हणजे जून महिन्यात सुशांत सिंग राजपूतची आत्महत्या झाली. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा काही संबंध आहे का याचीही चर्चा झाली. आज पुन्हा एकदा या विषयाची चर्चा करण्याचं कारण काय आहे, हा विषय का उकरून काढण्यात आलाय, हे मी आज बोलणार आहे. आणि महाराष्ट्रातले सत्ताधारी किती नादान आहेत आणि कपटी वृत्तीचे आहेत याविषयी चर्चा करणार आहे. मित्र हो, हा विषय आज उकरून काढण्याचं कारण हे आहे की या सत्ताधाऱ्यांना आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकाच्या आधी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची यथेच्छ बदनामी करायची आहे, हे लक्षात घ्या. बदनामी करायची आहे, दुसरं काही नाही.
दिशा सालियनच्या वडिलांनी, म्हणजे सतीश सालियन ज्यांचं नाव आहे, त्यांनी काल भयंकर गंभीर आरोप आदित्य ठाकरेंवर केले. दिशा सालियनचा मृत्यू हा अपघात किंवा आत्महत्या नसून तिचा खून झालाय असं सतीश सालियन यांनी म्हटलं आणि त्यांच्या वकिलांनी सुद्धा म्हटलं. याची दाद मागण्यासाठी ते आता हायकोर्टात गेले आहेत. अजून त्यांचा अर्ज दाखल करून घेण्यात आलेला नाही आहे, पण तो होईल 1-2 दिवसात दाखल असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते गेलेले आहेत हायकोर्टामध्ये आणि केवळ खून झाला असं त्यांनी म्हटलं नाही आहे. दिशा सॅलियन म्हणजे माझ्या मुलीवर बलात्कार झाला आणि नंतर तिचा खून करण्यात आला असं सतीश सॅलियन आज 5 वर्षानंतर म्हणतात. लक्षात घ्या, 5 वर्ष उलटून गेलेली आहेत या सगळ्या प्रकरणाला. 5 वर्षानंतर सतीश सॅलियन यांना उपरती झालेली आहे की दिशा सॅलियनचा मृत्यू खून झाला, मृत्यू हा अपघाती नसून किंवा आत्महत्या असून तो खून आहे आणि तिच्यावर बलात्कार झाला होता. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, म्हणजे 5 वर्षांनी त्यांना जाग आली असेल तर मला आश्चर्य वाटत नाही. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं, 5 वर्षापूर्वी सतीश सालियन आणि त्यांच्या पत्नीने सांगितलं होतं की आम्हाला या सगळ्या राजकारणात तोडू नका, आम्हाला या चिखलफेकीमध्ये काही रस नाही आहे, आमची मुलगी गेलेली आहे, आम्हाला शांत राहू द्या, अशी भूमिका त्यांनी घेतली होती. आज 5 वर्षानंतर त्यांना आपल्या मुलीवर झालेल्या तथाकथित बलात्काराची किंवा तिच्या खुनाची दाद मागावी असं का वाटलं? 5 वर्षानंतर त्यांना जा का आली? ते आता हायकोर्टात जात आहेत. हायकोर्ट त्यांचा अर्ज ॲडमिट करेल की नाही माहीत नाही, केला तरी ती दाद मिळायला किती वर्ष लागतील हे माहीत नाही. ते आरोप करतायत खुनाचा आणि बलात्काराचा, अत्यंत गंभीर आरोप, पण एवढ्यावरच ते थांबलेले नाहीत. हायकोर्टाला ते असं म्हणत नाही तिची चौकशी करा पुन्हा एकदा, ते असं म्हणतायत आदित्य ठाकरेंना ताब्यात घ्या आणि त्याची चौकशी करा. लक्षात घ्या, टार्गेट आदित्य ठाकरे आहे, टार्गेट दिशा सालियनला न्याय मिळवून देणं हा नाही आहे. आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी करा, त्यांना निदान काही दिवस तरी तुरुंगात टाका, हे सतीश सॅलियन यांचं म्हणणं आहे. सतीश सॅलियन कुणाच्या हाताने जेवतायत, कुणाच्या चमच्याने जेवतायत हे मला माहीत नाही, पण मला असा संशय येतोय की जे आरोप काही वर्षांपूर्वी, काही दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी केले होते तेच आता सतीश सॅलियन करतायत. मग 5 वर्षांनी सतीश सॅलियनला जाग आणायला नितेश राणे गेले होते का? नितेश राणेंचे शब्द आता सतीश सॅलियन यांच्या तोंडातून बाहेर पडत असतील तर मग यामागे काही राजकारण आहे असा संशय आला तर नवल काय?
कदाचित हाही संशय कोणी घेऊ शकतो, आरोप होऊ शकतो की नितेश राणेंनी राजकीय दबाव आणला सतीश सालियनवर किंवा त्यांना पैसे दिले, असाही आरोप होऊ शकतो. आपल्याला माहीत नाही आहे खरं काय खोटं काय, पण एकूण प्रकरण संशयास्पद आहे आणि यांना दिशा सालियनमध्ये काही रस नाही आहे. त्यांना रस आहे आदित्य ठाकरेंना तुरुंगात पाठवण्यात, हे लक्षात ठेवा. म्हणून आज शिंदे सरकार, शिंदेंचे एक सहकारी एकनाथ शिंदेंचे आणि फडणवीस सरकारमधले एक मंत्री शंभूराज देसाई यांनीही अशी मागणी केली की आमदार आहेत त्यांना अटक करा आणि मग त्यांची चौकशी करा. नितेश राणे अटक करण्याचीच मागणी करतायत. अशी कशी अटक होईल? कुणीही कुणावरही काही आरोप केला तर अटक होईल का? मी जर उद्या उठून नितेश राणेंवर किंवा शंभूराज देसाईंवर किंवा एकनाथ शिंदेवर किंवा फडणवीसवर आरोप केला, भयंकर गंभीर आरोप, तर अटक होईल का? नाही होणार ना त्यांना अटक. काहीतरी एव्हिडन्स पाहिजे, पुरावा पाहिजे. मग हे लोक जे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणवतात, आमदार आहेत, हे आदित्य ठाकरेंना पुराव्याशिवाय अटक करण्याची मागणी का करतायत विधानसभेत आणि विधान परिषदेत सुद्धा? एकच गोष्ट यामागे आहे, आदित्य ठाकरेंची बदनामी करायची, त्यांच्यावर चिखलफेक करायची, उद्धव ठाकरेंना अडचणीत आणायचं आणि मग आदित्य अडचणीत आल्यावर उद्धव ठाकरे अडचणीत आले तर त्यांच्यावर दबाव आणायचा. ही रणनीती नितेश राणेंनी ठरवली असण्याची शक्यता नाही. या पाठीसुद्धा देवेंद्र फडणवीस आहेत का असा मला संशय येतो. देवेंद्र फडणवीस हे भयंकर कपटी स्वभावाचे आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंना त्रास द्यायला, आदित्य ठाकरेंना त्रास द्यायला ते नितेश राणेंना वापरत नसतीलच असं आपण सांगू शकत नाही. तेव्हा हे राजकारण आहे बघा. औरंगजेब गेला, आता दिशा सालियन आलेली आहे. पण मित्र हो, आदित्य ठाकरेंना अटक होईल का? हायकोर्ट काय म्हणेल? हायकोर्ट हा पिटिशन ॲडमिट करून घेईल का? या सगळ्या पुढच्या चर्चा आहेत. त्याआधी एक गोष्ट आपल्या लक्षात घेतली पाहिजे की आदित्य ठाकरे या प्रकरणात आहेत का? आदित्य ठाकरे संशयित आहेत का? आदित्य ठाकरे आरोपी आहेत का? यामध्ये त्यांचा सहभाग आहे का? याची आजपर्यंत 3 वेळा चौकशी झालेली आहे. 3 वेळा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना CIDने चौकशी केली आहे, ती सोडून द्या. सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये मुंबई पोलीस चौकशी करत नव्हते, शेवटच्या स्टेजला CBI चौकशी करत होतं आणि आरोप झाला तेव्हा नितेश राणेंनी आरोप केला की सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येचा आणि दिशा सलियनच्या मृत्यूचा संबंध आहे, म्हणून सीबीआयने या प्रकरणाची सुद्धा अगदी सविस्तर चौकशी केलेली आहे. तुम्ही गुगल करू शकता, या बातम्या आहेत. सीबीआयने असं म्हटलेलं आहे की यामध्ये सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणाचा काही संबंध नाही दिशा सलियनशी. दिशा सलियन आपल्या घरामध्ये पार्टी करत होती, तिने मद्य घेतलं असावं, ती 14व्या मजल्यावरून आपल्या घराच्या पडलेली आहे. हा अपघाती मृत्यू आहे, यामध्ये आत्महत्याही नाही आहे आणि खून वगैरे काही संशय नाही, असं सीबीआयने स्पष्टपणे निर्वाळा दिलेला आहे. यामध्ये आदित्य ठाकरेंवर कुठेही कलंक ठेवलेलं नाही. आणि ज्या वेळेला सीबीआयचा हा रिपोर्ट आला तेव्हा नितेश राणे रडत होते की नाही नाही, सीबीआयने उशिरा तपास केला, 72 दिवसानंतर तपास केला, त्यामुळे त्यांना काही मिळालं नाही वगैरे. तर असे हे लोक आहेत, हे बदमाश लोक आहेत, हे लक्षात घ्या. एक नंबरचे बदमाश लोक आहेत. नितेश राणेंना आदित्य ठाकरेंना जेलमध्ये पाठवायचं आहे म्हणून हे सगळं करतायत. फडणवीसांनाही तेच करायचं आहे म्हणून ते नितेश राणेंना पाठिंबा देत आहेत. आज काय झालं बघा, महायुतीतल्या तीन आमदारांनी आदित्य ठाकरेंना पाठिंबा दिला. म्हणजे या केसची पुन्हा चौकशी कशाला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्यामध्ये एक आहे सुधीर मुनगंटीवार, भाजपचे ज्येष्ठ नेते जे आज मंत्रिमंडळात नाही आहेत. दुसरे आहेत संजय जाधव, शिंदे गटाचे नेते, आणि तिसरे आहेत अमोल मिटकरी. तिघांनी असं म्हटलंय, जुनं प्रकरण का उकळून काढतोय आपण? म्हणजे महायुतीमध्ये सुद्धा एक वाक्यता नाही हे स्पष्ट व्हायला हरकत नाही. मला एका गोष्टीची खूपच शरम वाटते की राणे मंडळी काय आहेत, काय आहेत, यांच्यावर किती अभद्राचा संस्कार आहे. या नारायण राणेंना हऱ्या नऱ्या गँग चालवत होते ते चेंबूरमध्ये, त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी शाखा प्रमुख केलं, वर गेले, स्थायी समिती, बेस समिती करत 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 आमदार बनले, मुख्यमंत्री केलं बाळासाहेब ठाकरेंनी. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाविरुद्ध, बाळासाहेब ठाकरेंच्या नातवाविरुद्ध अशा प्रकारचं गरळ त्यांची मुलं ओकतायत. कोणता संस्कार आहे या लोकांवर? ऋण तर सोडूनच द्या बाळासाहेब ठाकरेंचं, पण अशा प्रकारे आदित्य ठाकरेला ते आत टाकायला निघाले, खोट्या केसमध्ये अडकवायला निघाले. याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, पहिली चौकशी मुंबई सीआयडीने केली, त्याच्यामध्ये सुद्धा तो अपघात आहे असं म्हटलं. सीबीआयने चौकशी केली, त्याच्यामध्ये सुद्धा अपघात आहे तो असं म्हटलं. तिसरी चौकशी उद्धव ठाकरेंच्या काळात झालेली नाही. तिसऱ्या चौकशीसाठी एकनाथ शिंदेच्या काळामध्ये SIT नेमण्यात आलेली होती.
2.5 वर्ष झाली, वर 3 महिने झाले, SITचा अहवाल कुठे आहे? या SITने नितेश राणेंनाही साक्ष देण्यासाठी बोलावलं होतं, आपलं स्टेटमेंट देण्यासाठी बोलावलं होतं. कुठे आहे ते सगळं? स्टेटमेंट बाहेर का नाही आलं? एरवी बोंबाबोंब चाललेली असते. SITचा रिपोर्ट आला नाही. मी तुम्हाला सांगतो, पोलिसांच्या सूत्रांच्या माहितीनुसार SITचा रिपोर्ट तिथे तिथे त्यांना ऐकायला गर्दी होते. उदयोन्मुख प्रभावी नेता अशी त्यांची प्रतिमा बनते आणि हीच त्यांची पोटदुखी आहे. नितेश राणेंप्रमाणे भडकाऊ भाषण करत नाहीत ना आदित्य ठाकरे. ते समस्यांवर बोलतात, मुंबईच्या पाणी समस्येवर बोलतात, मुंबईतल्या रस्त्यांमध्ये झालेल्या रस्ता बांधणीमध्ये झालेल्या भ्रष्टाचारावर बोलतात, ते क्लायमेट चेंजबद्दल बोलतात. या नितेश राणेंना किंवा राणे मंडळींना क्लायमेट चेंज म्हणजे काय हे अजून पूर्णपणे कळलंय की नाही हा संशय घ्यायला जागा आहे. म्हणजे अडाण्याने सुजाण माणसावर आरोप करावे तशातला हा प्रकार आहे. नितेश राणेने केले आदित्य ठाकरेवर आरोप. आदित्य ठाकरेंची प्रतिमा भंग करायची, त्यांच्या प्रतिमेवर चिखल उडवायचा, एवढाच उद्देश आहे या सगळ्याचा, एवढाच उद्देश आहे. आणि समजा आदित्य ठाकरेंना, हे बघा कसं असतं, आदित्य ठाकरे निर्दोष आहेत हे सिद्ध व्हायला खूप वेळ लागेल. आपल्या कोर्टाच्या प्रोसेसमध्ये 25-25 30-30 वर्ष लागतात. मला सुद्धा अनुभव आहे, एक एक केस 30-30 वर्ष मी लढतोय. अब्रू नुकसानीची असेल, आणखीन कसली असेल, कंटेम्प्टची असेल, 30-30 वर्ष लढतोय, हे लक्षात घ्या. तेव्हा या कोर्टांचं काय खरं नाही. आदित्य ठाकरे निर्दोष सिद्ध होतील, कारण ह्या प्रकरणात त्यांचा काहीही सहभाग नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवायला जागा आहे, लक्षात घ्या. पण मधल्या काळात आज काय झालं बघा, विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये हाच विषय आणि आदित्य ठाकरेंवर चिखलफेक. खूप चिखलफेक केली की लोकांचा विश्वास बसतो ना. खूप चिखलफेक केली की आता शिंदे कसं धडधडीत खोटं बोलतात, म्हणजे लबाडी तुम्हीच करायची आणि दुसऱ्यांवर लबाडीचे आरोपही तुम्हीच करायचे, असा हा सगळा चोरीचा मामला आहे. पण प्रचाराची राळ उठवायची आणि बदनाम करायचं लोकांना, ही भाजपची नीती आहे, लक्षात घ्या. तीच नीती इथे वापरली जाते. आदित्य ठाकरेंना जर अडचणीत आणलं, समजा पोलिसांनी आपली ॲक्शन घेतली, प्रोसेस is the punishment, तुम्हाला माहिती आहे. अनेक दिवस त्याच्यामध्ये जाणार, बेल घ्यावा लागणार, जर त्यांना अटक केली तर जामीन घ्यावा लागणार, मध्ये 5-6 दिवस, 10 दिवस, 15 दिवस तुरुंगात राहावं लागणार. हे सगळं व्हायला पाहिजे या लोकांना. शंभूराज देसाई का म्हणतायत अटक करा, नितेश राणे का म्हणतायत अटक करा?
जर तुम्हाला खरोखरच न्याय द्यायचा असेल दिशा सालियनला तर हायकोर्ट काय म्हणतं बघूया ना. उद्या तपासणी. हायकोर्ट म्हणालं की पुन्हा तपास करा तर तपास करा. 3-3 वेळा तपास झालेला आहे. CIDने तपास केलेला आहे, CBIने तपास केलेला आहे, SITने तपास केलेला आहे. आता आणखीन एक तपास होऊ दे. माझं तर म्हणणं आहे आदित्य ठाकरेंनी या अग्निपरीक्षेला तयार राहायला पाहिजे. ही अग्निपरीक्षा आहे राजकारणातली. तुमचे जर हात स्वच्छ असतील तर तुम्हाला कुणालाही घाबरण्याची गरज नाही आहे. कर नाही त्याला डर कशाला. अजिबात तुम्हाला कुणालाही घाबरण्याची गरज नाही आहे. तुम्ही अभ्यासू राजकीय नेते आहात, ते चालू ठेवा. धीराने या सगळ्या चिखलफेकीला तोंड द्या, सत्य बोला. मी तुम्हाला सांगतो, सत्य बोलणं हाच खरा बचाव आहे या लोकांचा, म्हणजे आदित्य ठाकरेंचा. समोरचे लोक जेव्हा खोटं बोलतायत, तुम्ही बलात्कार केला, तुम्ही खून केला सांगताय, बलात्कार आणि खुनाचा आरोप करतायत, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी बघा. आणि पुरावे असतील नितेश राणेंनी तर आजपर्यंत दिले नसते 5 वर्ष, पण नितेश राणेंना पुरावे देण्यात काही रस नाहीये, हे लक्षात घ्या. मला तर असं वाटतं की अशी मंडळी महाराष्ट्राच्या राजकारणातून अस्तंगत झाली पाहिजे, अस्तंगत झाली पाहिजे. पण तुम्ही जबाबदार आहात मतदारांनो, असले नालायक लोक निवडून द्यायला, म्हणून पुढे या घटना घडतात. आज जे आपण सगळं भोगतो आहोत ते या राज्यातल्या 48% मतदारांच्या चुकीच्या निर्णयाचा परिणाम आहे. तर मी बोलत होते आदित्य ठाकरेंविषयी. चांगल्या धीट मनाने या सगळ्याला सामोरे जा. दिशा सालियन हे अत्यंत गंभीर खुनाचं आणि बलात्काराचं प्रकरण असल्यामुळे तुम्हाला खूप त्रास देणार आहे, खूप त्रास होणार तुम्हाला. तुमच्याविषयी वाटेल ते अफवा हे लोक सोशल मीडियातून उठवणार, याची तयारी ठेवा. पण जेव्हा काहीही सिद्ध होणार नाही तेव्हा सोनं जसं झळाळून वर येतं तसं तुमचं नेतृत्व झळाळून वर येईल. माझ्याकडे जी माहिती आहे, माझ्याकडे जे पुरावे आहेत, यावरून मला असं वाटतं की आदित्य ठाकरे यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा हा कट आहे, षडयंत्र आहे. उद्धव ठाकरेंनी याला बळी पडू नये, दबावाला बळी पडू नये, कारण या दबावाचा वापर करून त्यांची धार कमी करण्याचाही प्रयत्न होईल. पण त्यांनी या दबावाला बळी पडू नये. घाबरण्याचं तर अजिबात कारण नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात भल्या भल्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागलेला आहे. एखाद्यावर वाटेल ते आरोप करायचे आणि त्याला बर्बाद करून टाकायचं, ही या राजकारणाची रीत आहे नितेश राणेसारखी.
दुर्दैवाची गोष्ट म्हणजे दिशा सालियनचे वडील याला बळी पडले. ठीक आहे, हायकोर्टात काय होतं बघूया. मीही इथे आहे, तुम्ही आहात, आदित्य ठाकरेही आहेत. मला असं वाटतं आदित्य ठाकरे यातून बाहेर पडतील. हा जो बदनामीचा कट आहे तो यशस्वी होणार नाही. मित्र, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.